Ebre la la bale khanda la maze khenda la male khanda la maze bekhenda la ma shekere bele kela baze kele kela bolo bolo bozu. Hallelujah. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, यावेळेस आम्ही तुझे आभार मानतो. तू चांगला आहेस म्हणून आम्ही तुझी उपकार स्तुती करतो. तुझं युगानुयुगीचा राजा, तुझं भय धरण्याची कृपा प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात आमच्या जीवनांवर मोकळी करून जो हा सन्मान दिलास प्रार्थना करण्याचा, त्याबद्दल तुझे धन्यवाद. प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात या श्वासरूप देहामध्ये ठेवणाऱ्या प्रभू आम्ही तुझे आभार मानतो. धन्यवाद. रे बेली लीला माशेटी लिखाला बोजू इमाले खाला बा शेखे बोलो बोजो खोरे बेली बासी खेबो. प्रभू परमेश्वरा, उद्या तुझं वचन होत असताना त्याचबरोबर उद्या ज्या ज्या ठिकाणी तुझं वचन या भूतलावर होईल त्या प्रत्येक ठिकाणांनाही यावेळेस आम्ही स्मरण करतो. प्रभू परमेश्वरा धन्यवाद. तू स्तुती आराधनेमध्ये उतरून येणाऱ्या प्रभू आम्ही तुझे आभार मानतो. जो कोणी वर्शिप घेईल त्याला तू तू त्याला लीड करणाऱ्या प्रभू तुझे धन्यवाद. त्याचबरोबर आम्ही तुझं जे वचन आमच्याकडे येणार आहे त्यासाठी आम्ही तुझे आभार मानतो. त्याचबरोबर त्याच्या आधी तू आमचे जे अंतःकरण आहेत त्याची जी भूमी आहे ती रस्त्यावर पडलेल्या रस्त्यासारखी नाही, खडक खडकामधली नाही, काटेकुसळ्यामधली नाही, तर सुपीक भूमी आमच्या अंतःकरणाला तू यावेळेस करावं, जेणेकरून ज्यावेळेस तुझं वचनाचं बी आमच्या अंतःकरणामध्ये पडेल त्यावेळेस आम्ही शंभर पट पीक देणारे असे तुला संतोषविणारी जी भूमी आहे, जी आपलं सत्व देणारी भूमी आहे, आपल्या मालकाला आपलं सत्व देणारी भूमी प्रभू येशू ख्रिस्ताच्या सामर्थ्यशाली नावात तू आम्हाला बनवावं, त्यासाठी आम्ही तुझ्या जवळ विनंती करतो. धन्यवाद प्रभू परमेश्वरा, ती सुपीक भूमी तू आमच्या अंतःकरणांना आमच्या जीवनांना करत आहेस त्याबद्दल तुझे धन्यवाद. ज्यामध्ये तुला हर्ष आहे, तुला आनंद आहे, अशी भूमी तू आम्हाला करावं. आम्हाला बघून तुला संतोष वाटावा. जेव्हा जेव्हा आम्ही तुझं वचन ऐकणार ते फक्त ऐकणारच नाही तर ते समजणार व त्या डोक्यामधून आमच्या अंतःकरणामध्ये ते कायम मजबूत राहणार, यासाठी आम्ही तुझ्या जवळ विनंती करतो. त्याचबरोबर प्रभू यावेळेस आम्ही तुझे आभार मानतो की ज्यांना ज्यांना ख्रिस्ताने पिता प्रगट केला आहे व पिताने ख्रिस्त प्रगट केला आहे तो कुठलाच व्यक्ती काटेकुसळ्याच्या भूमीमध्ये ते बी पडणार नाही. त्याचं जीवन काटेकुसळ्याच्या भूमीसारखं असणार नाही, रस्त्याप्रमाणे त्याचं जीवन असणार नाही. हे तू सिद्ध केलं आहेस त्याबद्दल तुझे धन्यवाद. आणि धन्यवाद प्रभू परमेश्वरा, ज्याला ज्याला तुझं तारण तू प्रगट केलं आहेस त्या प्रत्येकाच्या जीवनांसाठी आम्ही तुझे आभार मानतो की ते कुठलाच व्यक्ती अ ओ शेखेला जो वाया जाणार नाही त्याबद्दल तुझे धन्यवाद. आमचं आयुष्य या भूतलावर वाया जाण्यासाठी नाही तर तुझं गौरव प्रगट करण्यासाठी आहे. तुझं सानिध्य कॅरी करून तुझं दैवी गौरव आमच्या जीवनाद्वारे प्रगट करण्यासाठी तू ज्या प्रकारे चांगली कृत्य केली.